दिव्या शिंदेच्या चाहत्यांसाठी खूप मोठी बातमी घेऊन या व्हिडिओमध्ये आलो आहे. बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला होता की दादा, दिव्या जेव्हापासून घराच्या बाहेर आली तेव्हापासून तिने मीडिया इंटरव्ह्यू दिलेला नाही आहे, तेव्हापासून ती कुठेच दिसलेली नाही आहे, कदाचित ती सिक्रेट रूममध्ये आहे का, प्लीज सांग ना. तर तुम्हा सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. फायनली दिव्या शिंदे सरकार ही आपल्याला परत पाहायला मिळणार आहे. आता ते कुठे पाहायला मिळणार आहे, बिग बॉसच्या घरात की अजून कोणत्या जागेवरती, थोडंसं समजून घेऊया. तर दिव्या शिंदे सरकार घराच्या बाहेर पडल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण झाले होते आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी दिव्या शिंदे सरकार आज संध्याकाळी 4 वाजता एक मोठी पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्या पत्रकार परिषदेतून आपल्या चाहत्यांशी संवाद साधणार आहे. म्हणजे जे काय तुम्हाला प्रश्न पडले होते की दिव्या सिक्रेट रूममध्ये आहे, दिव्या परत येणार आहे दादा, अशा बातम्या येत आहेत, त्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत. कारण दिव्या शिंदे सरकार आज 4 वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे आणि आझाद मैदानावरती हे पत्रकार परिषद होणार आहे. काल त्यांची एक छोटीशी रीलसुद्धा इंस्टाग्रामवरती अपलोड झाली होती, त्यामध्ये दिव्या शिंदे सरकार आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या आणि आज त्या मोठी पत्रकार परिषद घेत आहेत आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्या बऱ्याच बिग बॉसच्या गोष्टीबद्दल मत व्यक्त करणार आहेत किंवा त्यांना का बाहेर काढलं याबद्दल सुद्धा त्या चर्चा करणार आहेत. आता त्या बिग बॉसवरती आरोप लावतात आहे की नाही लावत आहे की काय करतात आहे हे संध्याकाळी आपल्याला 4 वाजता त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कळणार आहे. त्यामुळे जे लोक हे म्हणत होते की दिव्या शिंदे सरकार परत घरात पाहायला मिळणार आहेत किंवा परत येणार आहेत, त्या सगळ्यांसाठी हेच उत्तर आहे की दिव्या शिंदे सरकार ह्या बिग बॉसच्या घरात परत दिसणार नाही आहेत, पण 4 वाजता त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेनंतर दिव्या नक्की काय बोलते हे सगळं मी तुम्हाला येऊन व्हिडिओच्या माध्यमातून नक्की सांगणार आहे. आत्ता तर हीच बातमी आहे की दिव्या शिंदे सरकार पहिल्यांदाच प्रेक्षकांसमोर येते पत्रकार परिषद घेऊन. तुम्हाला काय वाटतं दिव्याच्या या न्यूजबद्दल, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.